हॅलो,
हां, बोला ना ताई.
एक अर्ज लिहायचा आहे कच्चा, म्हणजे आपण आयाच्या अगोदर जसा आक्षेप दिला का तसा आता साहेबाचा कॉल आला होता मला.
हं, हं, हं,
तर विषय त्याच्यामध्ये विषयामध्ये असं लिहायचा तर क्रमांक 1 आणि 2
हं,
यांनी जे डॉक्युमेंट्स मूळ कागदपत्रे
हं.
फॉर्मसोबत जे जोडलेले आहे
हां,
त्याचे मूळ डॉक्युमेंट्स माझ्या प्रत्यक्ष पाहणी करण्यात यावे.
बरं.
म्हणजे
मला प्रत्यक्ष पाहणी करण्यात यावी.
हा क्रमांक 1चा बी टाकायचा आणि 2चा बी टाकायचा.
नाव नाही टाकायचं नुसतं क्रमांक 1 आणि 2 टाकायचं.
हा हा हा.
हां.
आणि आपल्या आक्षेपची तारीख काय होती हो?
विषय
सरांच्या लक्षात येईन, माझ्या लक्षात येईन. सर म्हणले त्यांना मला दिनांक नका टाकू फक्त.
आक्षेप की म्हणजे पण घेतलेले.
13 पासून मला वाटतं 13 पासून 26 पर्यंत होते ना?
हो, 25 का 24 पर्यंत आहे. 24च्या नंतर.
26 आक्षेपची होती 13 पासून मध्ये सुट्ट्या काही आलत्या.
हो हो.
म्हणजे ते आपली लिस्ट लागल्यानंतरची का?
लिस्ट लागल्याच्या नंतर तर नाही का कोणाला काही त्याच्यावर हे असं.
12 तारखेला लागली होती लिस्ट.
हा 13 पासून होतं मग ते आक्षेप 13 ते 26, 13 मार्च पासून
हां. 13 पासून ते हो 24, 25.
26 होती काहीतरी. पण ते सर मला म्हणते त्यांना म्हणा दिनांक नका टाकू आणि माझ्याजवळ गपचूप आणून देतात म्हणजे मला साहेबाजवळ द्यायचं आहे.
हं. बरं, मी काय म्हणत होते, मग ते
हां, एकात्मिक अगोदर काय झालं प्रतिमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना ते तर आहे तुम्हाला माहीत.
हा, ते वाचू सगळंच टाकते मी. मग विषय फक्त की 1 व 2 यांची कागदपत्रे मला पाहणी करण्यात यावी.
हां, मूळ डॉक्युमेंट्स
मूळ डॉक्युमेंट्स पाहणी करण्यात यावी.
जे जे फॉर्मला जोडलेले आहेत. आता सरांचा वेळेस दाखवायलाच फोन नाही तर आणखीन त्यांना एक वेळेस मुद्दा विचारते मी.
हां हां.
त्यांना उगाच म्हणते मी का त्या कॉल घेईना मी जाऊन विसरल, त्याच्यामुळे लिहूनच घेते म्हणून.
बरं बरं.
हां, लावते त्यांना फोन.
डबल लावता का मग मला?
हो हो, तुमच्याजवळच राहू द्या, लगेच लावते त्यांना बोलू झालं. हॅलो,
हॅलो.
हां ताई बोला ना.
झालं का जेवण?
हो झालं.
तेच म्हटलं लय वेळ होते ऑफिसला म्हणून लावला नाही मगाशी.
बाई लय उशीर झाला हो, 6:30 वाजले मला ऑफिसला तास.
आज कसं काय एवढा वेळ?
ते उद्या आक्षेपवाल्याला बोलवलं ना.
असं का?
25 लोकांना कॉल केला आणि आता फ्री झाले बघा मी. आता 25 लोक म्हणल्याच्या नंतर आक्षेपवाले 25 आणि एक नंबरवाले 25 आणि 50 लोकांना कॉन्टॅक्ट झाला.
हं. असं का?
हो ना.
म्हणजे ते एक नंबर वाल्यांना ते काही राहिलेले असेल त्यांना बोलायला.
उद्या बोलवायला नाही नाही बरेच आहेत ना आणखी.
हं, हं.
पण उद्या तेवढं आटपून टाकायचं, मग शुक्रवारी बघू काय आहे तर त्यांची ऑर्डर. मग साहेब जातील नागपूरला.
हं, हं. ऑर्डर 5 तारखेला काढणार आहे का?
हो ना.
ऑर्डर मग 5 तारखेला काढणार आहेत का?
बोलले बरं का मी सरांना.
काय म्हणले?
नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते की, कारण की ते आणखीन बी तिचा आलता कॉल.
हां.
तर उद्या उद्या येऊन भेटा म्हणा.
आला होता का त्यांचा? बरं बरं.
तरी पण हा सरांना एक वेळ जर भेटले लवकर यावं लागेल, कारण की नंतर इतका गर्दा होणार आहे.
सर किती वाजता येतील ते? 10 वाजेपर्यंत?
सर तिथंच राहते.
हो का? पण ऑफिसला किती वाजता येतील?
हां, 9:30 10ला.
बरं, मग 10 वाजता येते बरोबर.
हा, लवकर जर आल्या ना तर बोलणं होईल.
कुठं
ऑफिसलाच का?
ऑफिसलाच ऑफिसलाच.
नाहीच म्हणले का सर?
नाही ना,
हं. बोल मग.
तुम्ही या, आपण बोलू त्यांना.
तुम्ही बोलले नाही का मग काही?
बोलले बोलले, मी म्हणलं सर त्यांची परिस्थिती हे म्हणे उगं माझं हे आहे म्हणून मी मनावर घेतलं म्हणे.
हा ना, हा ना, ते बरोबर आहे. पण थोडंसं उद्या रिक्वेस्ट करून बघा ना तुम्ही ताई.
नाही तर त्यांना काय म्हणा म्हणा आता एवढं घ्या, नंतर मी करतो म्हणा.
त्यांना वाटेल किंवा मुद्दाम टाळायला लागले असं वाटू नये त्यांना.
हो, असं बी एक आहे.
हा ना, हा ना, असं म्हणजे मला काय वाटतं, मी एकदम सरळ सरळ मनानं बोलतो मला.
नाही पण तसं ऐका ना, तसं ते एखाद्या वेळेस मानतील, असे 2-3 जण आहेत ते तसे
हं.
असं आहे.
थांबलेले. तसं तुम्ही म्हणा म्हणा माझ्याच्यानं आता एवढं झालं म्हणा, मी नंतर आणखीन करेल म्हणा. मग नंतर तर तुम्ही आम्ही तर तुमच्याच हातात आहेत ना म्हणा.
हा ना, हा ना, हा ना.
असं त्यांच्याकडून फक्त सवलत घ्या ना.
बरं बरं.
मग काय म्हणते काय नाही, नंतर मग आक्षेप तर आपण वाढवलं ना तुमचं, नंतर त्याच्यात घेतलेलं आहे.
असं आहे का? नंतर
म्हणजे ह्या उद्याच्या ह्याच्यात नाही घेतलेलं का?
उद्या नाही नाही, उद्या 25 लोकाला बोलवलेलं आहे.
असं का?
असं आहे का? बरं बरं.
आणि नागपूरहून
पण तुम्ही लवकर या, लवकर आले ना तर मग बोलणं होईल बघा सरांशी, नाही तर मग तर गडबडीत असल्यावर तर बोलणंच होत नाही.
बरोबर. मी एक म्हणजे आता सकाळी भाऊ 9, 9:30 वाजेपर्यंत येईल म्हणा तसं.
हो,
दुसरं बीडला पाठवलेलं आहे मी त्याला काही पैसे आणायला, तर मग आता एकदम नव्हते सगळे.
असं आहे का?
हा, सगळे नव्हते जवळ तर माझ्याकडं.
बरं. ते काय होणार आहे ऐका ना, तुम्ही हो बी जर म्हणले ना तर ते काय म्हणणार आहेत, मॅडमकडे जमा करा,
हम्म. हा ना, हा ना, हा ना.
माझ्याकडे जमा करा असं म्हणणार आहे.
हो ना, हो ना, हो ना.
हा, तर मग तुमच्या जवळ जेवढे हो म्हणून फक्त त्यांचं कमी जास्त तर काय होतं, तुम्ही एकदा समक्ष बोला आणि मग तुम्हाला 2-3 दिवसाची सवलत राहील ना, सवलत तुम्ही जमा करू शकता.
हा हा हा. हो ना, हो ना.
त्यांनी म्हणले बी तुम्ही म्हणेल हो त्यांनी माझ्याकडे केले जमा, तुमच्यासाठी मी खोटं बोलन त्यांना,
बरं.
कारण की ते नाही घेणार, ते डायरेक्ट म्हणणार यांच्याकडे जमा करा म्हणून.
मग कमीच काही मी बोलू का नको उद्या सरांना काही कमी?
बोला बोला ना, बोलूच तर बघा ना, जर झालं तर बरंच आहे.
तुम्ही बोलला नाही का आज?
मी बोलले ना.
नाहीच म्हणू लागले का मग?
नाही ना, ते म्हणे आपण एक करायलो म्हणे, ते फक्त त्या बाईचे चिडायले आहेत म्हणून करायलेत ते.
हा ना, हा ना, हा ना.
बाकी काय नाही.
बरं ठीक आहे. मी एक वेळेस त्यांना म्हणून बघतो बाबा, म्हणजे विनंती करतो. त्यांच्या मनानं म्हणजे मी इतके कमी करा असं म्हणत नाही.
हो, विनंती करून बघा.
मी म्हणतो की बाबा तुमच्याच मनानं काय कमी करता.
त्याच्यात तुम्हाला काय कमी करताय तुमच्या मनानुसार काहीतरी करा,
हां, बस असं एवढं म्हणतो.
असं एवढंच बोला फक्त.
हां, आणि मग बाकीचे मी सगळे जमा करतो मॅडम.
हा हा, आणि म्हणा मग कुठं जमा करू फक्त एवढं ते कुठंच म्हणते मॅडमकडं. मग तुमच्याकडे कमी बी असले तुम्ही 2-3 दिवसामध्ये करू शकता ना मग.
हो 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 ना.
मी तुम्ही द्या अर्धे एक दिलेत, मी म्हणेन हो सर त्यांचे आलेत माझ्याकडे म्हणून.
अर्धे नाही, आपल्या जवळपास 1.5 आहेत तयार.
मी तेच म्हणेन मग त्यांना म्हणता येतं ना का हो माझ्याकडे झाले जमा म्हणून.
बरं बरं, 1.5 आहेत माझ्याकडे तयार. समजा काय 9-9:30 वाजेपर्यंत येतो माझा भाऊ.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
हम्म. काय अडचण नाही.
ठेवू ना भाऊ मग?
हो हो, एक मिनिट.
म्हणजे उद्या ते आक्षेपवाल्याला म्हणजे आपलं गाव घेतलं नाही का मग त्याच्यात?
काय म्हणलात?
उद्याच्या ह्याच्यामध्ये म्हणलं आपलं गाव घेतलं नाही का आक्षेपमध्ये?
नाही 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 घेतलं, मुद्दामहून मागं ठेवलं ना.
आणि नागपूरला सर ते तिकडं राहतात का ते सर?
आक्षेपला तुम्हाला लगेच आता बघा उद्या हे झालं का, उद्या काय गुरुवार आहे ना?
हां.
हां.
हां, तर मग शुक्रवारी ते काही ऑर्डर काढते ना, शुक्रवारी संध्याकाळी जाणार आहे ते.
म्हणजे नागपूर का त्यांचं गाव आहे का तिकडं?
अरे.
नागपूर गाव आहे ना त्यांचं, मग तेच सोमवारी येते.
बरं बरं.
हां
शनिवार रविवार समजा मध्ये राहते ना तिकडं.
हा हो.
बरं बरं. मग सोमवारी बोलवते का बाकीच्यांना?
हा, सोमवारी मंगळवारी लगेच काढणार आहेत पटापट ते.
हां, म्हणजे ह्यांच्या आता बाकीच्यांची ऑर्डर 5ला निघणार.
हां.
बरं. चालते, उद्या येते मग.
हो हो, या ठीक आहे.
हो, ठेवू का?
ठेवू का मग? हो.
हो.